ए ए अरे बाबा थांब, तुला का मी असं तसं वाटलो काय?
काय म्हणजे?
करतो.
ए अरे तसं आहे काय बालका माहितीये, माझं नाव आहे मुका बाबा, मुका बाबा, मुका बाबा.
नाव सांग. मग बोलतो कसा?
ए अरे मुका म्हणजे तसा मुका नाही रे, यावणी हो मुका नाही. अरे म्हणजे लोकांचे काही प्रॉब्लेम असतील, काही आजार असतील, काही व्याधी असतील, तिथं मी मुका घेतो आणि सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
अच्छा, मुखा घेऊन सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
हा
बाबा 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 बाबा, माझा मोठा प्रॉब्लेम झालाय बाबा.
काय झालं? बोल लवकर, काय झालं?
बाबा बाबा 5 वर्ष माझ्या लग्नाला झाली, पण माझ्या घरात का अजून पाळणं हललेलं नाही.
हा हा अच्छा, म्हणजे 5 वर्ष झाली तुझ्या लग्नाला, तुझ्या घरात अजून पाळणा हललेला नाही.
नाही बाबा,
म्हणजे 5 वर्ष झाली तुझ्या लग्नाला, अजून घरात तुझ्या पाळणा हललेला नाही.
नाही बाबा.
एक काम कर, असा समोर चालत जा.
हा गेलो,
गेलास, आता उजवीकडे वळ, समोर दुकान दिसतंय.
वळलो. हो.
केवढं मोठं दुकान आहे, दुकान केवढं मोठं आहे.
ए बाबा, हा बाबा,
हा, त्याच्याकडनं तेलाची बॉटल घे.
तेलाची बॉटल घेतली.
आलास, पाळ्यावरचा पाळणा काढ, तेल बिजागरामध्ये ओत.
हो, पाळणा काढला, तेल बिजागरमध्ये टाकलं.
आता हलव. पाळणा हलव रे पाळणा.
अरे बाबा, तसा प्रॉब्लेम नाही झालाय रे माझा.
मग
अरे माझ्या बायकोला दिवस जात नाही. हो
अच्छा, म्हणजे तुझ्या बायकोला अजून मूल होत नाहीये.
हो
अच्छा, म्हणजे तुझ्या बायकोला अजून मूल होत नाहीये.
हो.
अच्छा, म्हणजे तुझ्या बायकोला अजून मूल होत नाहीये, मग तिला माझ्याकडे पाठव.
अरे हो बुवा. ए
तसं नाही, तसं नाही, हे तसा गैरसमज करून घेऊ नका. हे बघ, लोक बसले लगेच त्यांची गलत फॅमिली होती. अरे येड्या, म्हणजे मी साधू माणूस आहे ना, मी असा एका पायावर उभा राहीन, तपश्चर्या करीन, देवाची प्रार्थना करीन, मग देव प्रसन्न होईल, तो मला एक फळ देईल, ते फळ मी तुझ्या बायकोला देईन, ते फळ ती खाईल, मग ते फळ तिला फळेल, रुचेल, पचेल आणि मग तिला मूल होईल.
काय? ए तिला मूल होईल, तिला मूल होईल.
होईल होईल.
बाबा एका मिनिटात आणतो तिला तुमच्याकडे.
नाही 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 नाही.
बाबा बाबा काय झालं बाबा?
बायकोला घेऊन येऊ नकोस, तिला एकटीलाच पाठव,
मग ए
कारण अशी कामं एकांतातच करायची असतात.
बाबा आहे ना जरा चाबरट वाटतोय, याची मजाक दाखवायला लागेल, घ्यायला लागेल. बाबा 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 बाबा, माझी दाढ लय दुखते.
काय झालं? काय झालं? दाढ दुखते?
होय.
बालका टेन्शन नको घेऊस, टेन्शन नको घेऊस. हा मुका बाबा मुका घेणार आणि तुझी वरची खालची बंदच करतो दाढ दुखायची, म्हणजे दाढ दुखायची बंद करतो.
ए हा हा बाबा नक्की मुका घेऊन माझी दाढ बरी होईल, खरंच सांगतोस?
हा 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 हो हो.
मग घे.
बाबा कसा वाटला?
खारट होता पण चकण्याला बरा होता.
ए! हा हा बाबा बाबा बाबा, अजून एक माझा प्रॉब्लेम झालाय, मोठा प्रॉब्लेम झालाय
काय झालं? काय झालं? काय झालं? दाढ दुखायची बंद झाली काय?
बाबा. बाबा हो, सरप्राईज.
सरप्राईज, चमत्कार झाला असेल.
बाबांनी सरप्राईज दिलं मला, चमत्कार केला, माझी दाढ दुखायची बंद झाली.
हा हा
पण बाबा माझा अजून एक प्रॉब्लेम झालाय.
हा, वा वा. काय काय झालंय?
बाबा माझ्या आजाला घेऊन येतो बाबा, त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या.
अरे जा जा जा, तुझ्या आजाला घेऊन ये, आजूबाजूवाल्याला घेऊन ये, काकाला घेऊन ये, मामाला घेऊन ये, चाचाला घेऊन ये. हा मुका बाबा मुका घेणार आणि सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार.
सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार, जिथं दुखतंय तिथं मुद्दा घेऊन सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार.
अरे जिथं दुखतंय तिथं मुका घेणार. पण बालका मला सांग, तुझ्या आजाला झालंय काय?
मुळव्याध.
मुळव्याध. काय याचा मुळव्याध बरा करून येतो तोपर्यंत तुम्ही पुढचं गाणं ऐका.